हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आजही राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज कुठं रेड अलर्ट तर कुठं ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. रायगड, रत्नागिरी आणि सातारा या 3 जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. तिथं अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर मुंबईसह ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. त्याचबरोबर धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. त्याचबरोबर विदर्भातील अमरावती, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलडाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्येही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल अशी शक्यता आहे. मुंबई शहर आणि उपनगरामध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्याचबरोबर ठाणे जिल्ह्यातही काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. दरम्यान भारतीय हवामान विभागाने पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया या जिल्ह्यात अतिमुसळधार होण्याचा अंदाज व्यक्त केलाय. या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिलाय.